ऑपरेशन सिंदूरसाठी भारतीय सैन्याचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. पाकला ठेचण्यासाठी आमचा सरकारला पाठिंबा आहे, असं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. सर्वपक्षीय बैठकीमध्ये पाकचा कायमचा बंदोबस्त करण्याचा निर्णय घ्यावा, अशी मागणी सुद्धा विजय वडेट्टीवारांनी केली आहे. भारतीय सैन्याच्या शौर्याचं देशातील सर्व पक्षांनी स्वागत केलंय, असंही ते म्हणाले.
दहशतवाद्यांचे हल्ले आपले अड्डे उद्ध्वस्त केले, ते ठिकाणं उद्ध्वस्त केले, त्याचं संपूर्ण देशातील सर्व पक्षांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. आणि उद्याला भारताला जर पाकिस्तानला पूर्णतः ठेचून काढायचं असेल तरी सर्व समर्थन आमच्या सगळ्यांचं आहे. ही भूमिका हा पहलगामचा हल्ला झाल्यापासून आमच्या नेत्यांनी मांडलेली आहे, राहुलजींनी मांडलेली आहे. आणि आजच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये जर उद्याच्या दृष्टीनं कायमचा बंदोबस्त करण्यासाठी काही चर्चा होत असेल तर नक्कीच त्याला आम्ही सोबत राहू, त्या निर्णयाच्या सोबत राहू.
Zee 24 Taas.